जर पैसा वाढला तर काय होईल? तुला आनंद होईल की आत कुठेतरी भीती जागी होईल? लोक काय म्हणतील? मी हे सांभाळू शकेन का? काहीतरी बिघडेल का? आज आपण पैसा वाढवणार आहोत, पण शांतपणे. नमस्कार, म मनाचा with अमृतामध्ये मी अमृता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. डोळे हलकेच बंद करा. एक दीर्घ श्वास घ्या, हळूहळू सोडा. पुन्हा एक दीर्घ श्वास, हळूहळू सोडा. तुमचं शरीर सैल होतंय. डोक्यापासून पायापर्यंत शांत लहर पसरते आहे. तू सुरक्षित आहेस. तू नियंत्रणात आहेस. एक नदी होती. सुरुवातीला ती लहान होती, पण ती घाबरत नव्हती वाढायला. ती म्हणत नव्हती, मी एवढी मोठी झाली तर लोक काय म्हणतील. ती वाहत होती, शांतपणे, सातत्याने. आणि जसजशी ती वाहत गेली तसतशी ती रुंद झाली, पण कधीही घाईत नव्हती. आता स्वतःला त्या नदीसारखं बघा. तुमच्या आयुष्यात पैसा येतो आहे, तो हळूहळू वाढतो आहे. तुम्हाला घाई नाही, सिद्ध करायचं नाही. तुम्ही फक्त वाहत आहात. कल्पना करा, तुमच्यासमोर तुमचं फ्युचर अकाउंट आहे. त्यातला बॅलन्स वाढतो आहे, पण तुमचं हृदय धडधडत नाही, ते शांत आहे. तुम्ही म्हणताय, हे नैसर्गिक आहे, मी वाढू शकते, मी सुरक्षित आहे. आता त्या भीतीकडे बघा जी म्हणते, जास्त पैसा म्हणजे जास्त जबाबदारी, लोक बदलतील, मी बदलून जाईन. हळूच म्हणा, मला माफ कर, मी वाढायला घाबरले. धन्यवाद, तू मला सुरक्षित ठेवायचा प्रयत्न केलास. मी तुला प्रेम करते आणि आता मी वाढ निवडते.
मला माफ कर, मी वाढायला घाबरले. धन्यवाद, तू मला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केलास. मी तुला प्रेम करते आणि आता मी वाढ निवडते. मला माफ कर, मी वाढायला घाबरले. धन्यवाद, तू मला सुरक्षित ठेवायचा प्रयत्न केलास. मी तुला प्रेम करते आणि आता मी वाढ निवडते. मला माफ कर, मी वाढायला घाबरले. धन्यवाद, तू मला सुरक्षित ठेवायचा प्रयत्न केलास. मी तुला प्रेम करते आणि आता मी वाढ निवडते. मला माफ कर, मी वाढायला घाबरले. धन्यवाद, तू मला सुरक्षित ठेवायचा प्रयत्न केलास. मी तुला प्रेम करते आणि आता मी वाढ निवडते. आता उजवा हात पोटावर ठेव आणि म्हणा. उजवा हात पोटावर ठेवा आणि म्हणा, मी शांतपणे विस्तारते. मी शांतपणे विस्तारते. मी शांतपणे विस्तारते. हा तुझा शांत अँकर आहे. जेव्हा इन्कम वाढेल किंवा मोठी अपॉर्च्युनिटी येईल, हा जेस्चर करा. शांत राहा. सहा महिन्यांनी तुझं आयुष्य वेगळं आहे, पण तू बदललेली नाहीस. तू ग्राउंडेड आहेस. तुझा आवाज मृदू आहे. तुझी नजर स्थिर आहे. तू म्हणतेस, मी तयार आहे अधिकासाठी. मी तयार आहे अधिकासाठी. मी तयार आहे अधिकासाठी. मनात रिपीट करा. मी घाई करत नाही. मी घाबरत नाही. मी सिद्ध करत नाही. मी शांतपणे श्रीमंत होत आहे. पैसा माझ्याकडे येतो, राहतो आणि वाढतो. मी घाई करत नाही. मी घाबरत नाही. मी काही सिद्ध करत नाही. मी शांतपणे श्रीमंत होत आहे. पैसा माझ्याकडे येतो, राहतो आणि वाढतो. मी घाई करत नाही. मी घाबरत नाही. मी सिद्ध करत नाही. मी शांतपणे श्रीमंत होत आहे. पैसा माझ्याकडे येतो, राहतो आणि वाढतो.
आज तू एक्सपान्शन निवडलेस, पण शांत एक्सपान्शन. जगाला दाखवण्यासाठी नाही, स्वतःसाठी. एक दीर्घ श्वास घ्या. एक दीर्घ श्वास. हळूहळू श्वास सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या. हळूहळू श्वास सोडा आणि तयार झाल्यावर डोळे उघडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, ज्याला गरज असेल त्याला शेअर करा आणि आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. आणि हो, जी मी डेली प्रॅक्टिस सांगितली आहे ती नक्की करा. ज्या पण पैशांमुळं आयुष्यात चांगल्या घटना घडलेल्या आहेत, आनंदाचे क्षण आलेले आहेत, ते लिहून काढा. त्यानंतर संध्याकाळी झोपताना, रात्री झोपताना दिवसभरात ज्या पण अशा दुःखदायक घटना झालेल्या आहेत ज्यामुळे तुम्ही दुखावला गेला आहे पैशांच्या बाबतीत, त्या लिहा, फाडा आणि जाळा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.